नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी जवळ आली की आपण काय काय फराळाचे पदार्थ करायचे याची लिस्टच करायला लागतो. त्यातलेच हे kaliche ladoo किंवा शेवाचे लाडू. पाहताय ना किती नरम आणि खुसखुशीत होतात. या लाडूसाठी वजनी प्रमाण एकास एक ठेवायचं, म्हणजे वजनी प्रमाणात जितकं बेसन घेतो तितकीच साखर घ्यायची. इथे तीनशे ग्राम बेसन घेतलंय आणि तीनशे ग्राम साखर घेतली आहे. ही चणा डाळ घरघंटीवर दळली आहे, त्यामुळे एकदा चाळून घेते, कारण पिठामध्ये आपल्याला गुठळ्या राहायला नकोयत. आता हे पीठ एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यात अगदी चिमूटभर मीठ घालायचं. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना हा चमचा जो आहे ना तो एकाच डिरेक्शनमध्ये फिरवायचा, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको असं व्हायला हवं आहे. चकलीच्या सोऱ्यामध्ये ही बारीक जाळी वापरून आपल्याला शेव पाडायचं आहे आणि त्याआधी आपण तेल गरम करत ठेवायचं आहे. सोऱ्याला आतल्या बाजूने थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे पीठ या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. तेल चांगलं गरम करायचं आहे आणि आता हा सोऱ्या भरला आहे, ह्याला बंद करून घेऊन कढईवरच हा सोऱ्या पकडून शेव गाळून घ्यायचा आहे. शेव गाळला की गॅस थोडासा कमी करायचा. शेव गाळल्यानंतर लगेचच असं तेल फसफसून वरती येतं. जे बुडबुडे आलेत ना ते चार पाच सेकंदातच कमी होतात. त्यावेळेलाच हा शेव कोवळा असताना परतायचा आहे. आता परतल्यानंतर सात आठ सेकंदातच हा शेव आपल्याला काढून घ्यायचा आहे. पण लाडू नरम होण्यासाठी आपल्याला हा शेवसुद्धा कोवळा हवा. आपण परत एकदा तेलामध्ये शेव गाळूया. शेव गाळल्यावर लगेचच बुडबुडे यायला लागतात. ते थोडेसे कमी होताना दिसले की लगेच आपल्याला शेव परतायचा आहे. पण कोवळा शेव परततो त्यामुळे हे शेव तुटतो, पण शेव तुटला तरीही चालतो, कारण आपल्याला नंतर त्याचा चुराच करायचा आहे. आता लगेच आपल्याला हा शेव काढून घ्यायचा आहे. या प्रकारे आपण सगळी शेव करून घेऊया. आपण फक्त तीनशे ग्राम बेसन घेतलं होतं, पण परातभर शेव झाली. ही शेव आपल्याला चुरून घ्यायची आहे, पण जर गाठी वगैरे कुठे राहिल्या असतील पिठाच्या तर त्या चुरतानाच काढून टाकायच्या आणि ही मिक्सरला न लावता हातानेच चुरून घ्यायची. मिक्सरला लावली ना तर त्याचं टेक्स्चर बिघडतं. हे पहा, हाताने आपण एकसारखी शेव चुरून घेतली आहे. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी इथे एक आपण भांडं गॅसवर ठेवलं आहे, त्यामध्ये तीनशे ग्राम साखर घालायची आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे.
आणि गॅस मीडियमवर ठेवून आपल्याला ही साखर विरघळवून घ्यायची. नेहमी जेव्हा मी हे लाडू करते तेव्हा मी यात रंग टाकत नाही, पण गणपती दर्शनाला जाताना मला हे लाडू घेऊन जायचेत, मग ते दिसायलाही छान हवेत म्हणून मी यात रंग टाकला. आणि मी ज्यांच्या ज्यांच्याकडे गणपतीला हे लाडू नेलेत ना त्यांचा विश्वास बसेना की हे लाडू घरी बनवले आहेत. अगदी मिठाईच्या दुकानातले लाडू असतात तसेच वाटत होते. या साखरेमध्ये एक चमचा तूप घातलं. आता हे चांगलं उकळायला लागलं आहे ना, तर आपल्याला साधारण सात ते आठ मिनिटं उकळायचं आहे. पण आपल्याला एक तारी पाकापेक्षाही थोडासा कोवळा पाक ठेवायचा आहे, कारण हा फक्त चिकटपणा आला पाहिजे तरच लाडू नरम राहणार. आणि हा पाक चेक करायचा असेल तर एखादा थेंब आपल्याला असं डिशमध्ये काढून घ्यायचा आणि थोडासा थंड झाला की मग हाताने चेक करायचा. हे पहा, थोडीशी तार येते, आपल्याला एवढाच पाक हवा आहे. आणि नेहमी पाक चेक करेपर्यंत गॅस कमी करायचा, नाहीतर तेवढा पाक आणखी घट्ट होतो. आता हा शेवेचा चुरा या पाकामध्ये घालूया आणि ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळायचं जेणेकरून आपली शेव पाकामध्ये व्यवस्थित एकजीव होईल. आता हे जरी ओलसर वाटलं असेल किंवा पातळ वाटत असेल तरी थोड्या वेळाने ही शेवचं साखरपाक सगळा शोषून घेणार आहे आणि शेव छान फुलून येते पाकामध्ये. आता हे लगेच लाडू बांधायचे नाही आहेत, याच्यावर एक झाकण ठेवायचं. आणखी एक आपल्याला काम करायचं आहे, एक लहानसं भांडं गॅसवर ठेवायचं आणि त्यामध्ये साजूक तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये मगजच्या बिया घालते मी. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मगजच्या ऐवजी काजू घाला. हा मगज तुपावर चांगला तळून घ्यायचा आणि ह्या शेवामध्ये घालायचा. मिठाईच्या दुकानातले लाडू असतात ना, त्यामध्ये मगज असतो ना, म्हणून मी नेहमी यामध्ये मगजच घालते. आता एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक दीड तासानंतर आपण लाडू करायला घ्यायचे. हे पहा, लाडू अगदी सहज वळले जातात. आपण इथे तीनशे ग्राम साखर घेतली आणि तीनशे ग्राम बेसन घेतलं होतं, तर या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे सव्वीस लाडू तयार झाले. आजकाल कोणाच्या घरी जाताना विकतची मिठाई नेण्यापेक्षा असं घरचं काहीतरी बनवलं आपल्यालाही समाधान मिळतं, ज्यांच्याकडे नेतो त्यांनाही हे घरचे असल्यामुळे आवडीने खाल्लं जातं. पाहिले ना, अगदी नरम आणि खुसखुशीत असे हे kaliche ladoo.